नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhinav Studiesमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागामध्ये आपण भारतरत्न पुरस्कार मिळालेल्या व्यक्तींविषयी आणि भारतरत्न या पुरस्काराबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे, तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरू करूया आजच्या भागाला. मित्रांनो, भारतरत्न पुरस्काराची सुरुवात ही एकवीस जानेवारी एकोणीसशे चोपन्नपासून झाली. भारतरत्न पुरस्काराचे स्वरूप म्हणजे या ठिकाणी सूर्याची प्रतिकृती आणि देवनागरी लिपीमध्ये भारतरत्न लिहिलेले ब्रॉन्झ धातूपासून बनवलेल्या पिंपळाच्या पानाचा आकार असलेले स्मृतिचिन्ह, ज्यावरती राष्ट्रपतींची स्वाक्षरी असते, ज्यासोबतच राष्ट्रपतींची स्वाक्षरी केलेली सनद आणि गळ्यात घालण्याचे पदक अशा स्वरूपामध्ये हे दिले जाते. मित्रांनो, या पुरस्कारामध्ये रोख रकमेचा समावेश नसतो. एका वर्षामध्ये जास्तीत जास्त तीन लोकांना हा पुरस्कार देण्यात येतो. एका वर्षामध्ये फक्त जास्तीत जास्त तीन लोकांना हा पुरस्कार देण्यात येतो. परंतु या ठिकाणी अपवाद आहे एकोणीसशे नव्याण्णवचा. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये हा पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार चार जणांना देण्यात आला होता. भारतरत्न पुरस्काराविषयी अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे जनता सरकारमध्ये, जनता सरकार जे एकोणीसशे सत्त्याहत्तर साली अस्तित्वात आले होते, या सरकारने या पुरस्कारावरती बंदी घातलेली होती. परंतु त्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली जेव्हा इंदिरा गांधींचं सरकार आलं, या इंदिरा गांधी सरकारने पुन्हा एकदा हा पुरस्कार देण्यास सुरुवात केली. भारतरत्न पुरस्कार आजपर्यंत अठ्ठेचाळीस व्यक्तींना, म्हणजे कर्पुरी ठाकूर यांना जो नुकताच भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला, यांना सोडून त्या अगोदर अठ्ठेचाळीस व्यक्तींना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणजे कर्पुरी ठाकूर यांना धरून आता एकूण एकोणपन्नास व्यक्ती या ठिकाणी असतील. मित्रांनो, भारतरत्न पुरस्कार सुरुवातीला म्हणजे एकोणीसशे चोपन्नमध्ये ज्या व्यक्तींना बहाल करण्यात आला त्या व्यक्ती म्हणजे सी राजागोपालाचारी, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि सी व्ही रमन. मित्रांनो, आजपर्यंत भारतरत्न पुरस्कार हा मरणोत्तरसुद्धा बहाल करण्यात आलेला आहे. मरणोत्तर पुरस्कार मिळालेली पहिली व्यक्ती म्हणजे लाल बहादूर शास्त्री. आजपर्यंत दोन परदेशी व्यक्तींनासुद्धा भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. त्यामध्ये खान अब्दुल गफार खान यांना एकोणीसशे सत्त्याऐंशी साली, तर नेल्सन मंडेला यांना एकोणीसशे नव्वदमध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
भारतरत्न पुरस्कार हा राष्ट्रपती असणाऱ्या व्यक्तींनासुद्धा मिळालेला आहे. भारताचे राष्ट्रपती जे होते, मग त्यामध्ये एकोणीसशे चोपन्न साली डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, एकोणीसशे बासष्ट साली डॉक्टर राजेंद्र प्रसाद, एकोणीसशे त्रेसष्ट साली जाकीर हुसेन, एकोणीसशे पंच्याहत्तर साली वराहगिरी व्यंकटगिरी, एकोणीसशे सत्त्याण्णव साली doctor A P J Abdul Kalam आणि दोन हजार एकोणीसमध्ये प्रणव मुखर्जी. आत्तापर्यंत सात महिला महिलांना भारतरत्न पुरस्कार हा मिळालेला आहे. त्यामध्ये एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधी, एकोणीसशे ऐंशी साली मदर तेरेसा, एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये अरुणा असफ अली, अठ्ठ्याण्णवमध्ये एम एस सुब्बलक्ष्मी आणि दोन हजार एक साली लता मंगेशकर. पंतप्रधान पदावरील व्यक्तींनासुद्धा भारतरत्न पुरस्कार हा मिळालेला आहे. त्यामध्ये एकोणीसशे पंचावन्न साली पंडित जवाहरलाल नेहरू, एकोणीसशे सहासष्ट साली लालबहादूर शास्त्री, एकोणीसशे एकाहत्तर साली महिला पंतप्रधान इंदिरा इंदिरा गांधी, एकोणीसशे एक्क्याण्णव साली मोरारजी देसाई, सत्त्याण्णवमध्ये गुलजारीलाल नंदा, एक्क्याण्णवमध्ये राजीव गांधी आणि दोन हजार पंधरामध्ये अटल बिहारी वाजपेयी. मित्रांनो, आजपर्यंत सर्वाधिक भारतरत्न पुरस्कार प्राप्त नागरिक हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे आहेत. महाराष्ट्रातील एकूण नऊ व्यक्तींना आजपर्यंत भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. महाराष्ट्रापाठोपाठ उत्तर प्रदेशाचा नंबर आहे लागतो. त्यामध्ये उत्तर प्रदेशातील एकूण आठ व्यक्तींना हा पुरस्कार मिळालेला आहे. दोन हजार एकोणीस सालचे जे भारतरत्न पुरस्कार मिळवणारे व्यक्ती होत्या त्या होत्या प्रणव मुखर्जी, भूपेन हजारिका आणि नानाजी देशमुख. दोन हजार एकोणीसचा भारतरत्न पुरस्कार नानाजी देशमुख, भूपेन हजारिका यांना मरणोत्तर मिळालेला आहे. आता आपण पाहूया ज्या एकोणपन्नास व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे त्यांची यादी. Doctor Sarvepalli Radhakrishnan, Chakravarti Rajagopalachari, doctor Rajasekhar Venkataraman, doctor Bhagwat Bhagwan Das, sir Mokshagundam Visvesvaraya, Pandit Jawaharlal Nehru, त्यानंतर Govind Vallabh Pant, Maharshi Dhondo Keshav Karve, Bidhanchandra law Roy, Purushottam Das Tandon, doctor Rajendra Prasad, doctor Zakir Hussain, doctor Pandurang Vaman Kane, Lal Bahadur Shastri, Indira Gandhi, Varahagiri Venkata Giri, K Kamaraj, Mother Teresa, Acharya Vinoba Bhave, Khan Abdul Ghaffar Khan, Murdur Gopala Ramachandram, Bhimrao Ramji Ambedkar, Nelson Mandela, Rajiv Gandhi, Sardar Vallabhbhai Patel, Morarjibhai Desai, Maulana Abdul Abul Kalam Azad, Jehangir Ratanji Dadabhai Tata, Satyajit Ray, A P J Abdul Kalam, Gulzarilal Nanda, Aruna Asaf Ali, M S Subbulakshmi, C Subramaniam, Jayaprakash Narayan, Pandit Ravishankar, Amartya Sen, Gopinath Bordoloi, Lata Mangeshkar, Ustad Bismillah Khan, Pandit Bhimsen Joshi, Sachin Tendulkar, C N R Rao, Atal Bihari Vajpayee, Pandit Madan Mohan Malaviya, Pranab Mukherjee, Nanaji Deshmukh, Bhupen Hazarika आणि नुकताच जाहीर झालेले कर्पुरी ठाकूर. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या भागामध्ये आपण भारतरत्न पुरस्काराविषयी विस्ताराने माहिती घेतली. पाहत रहा Abhinav Studies. धन्यवाद.